मराठा समाजाप्रती सरकारचा रडीचा डाव या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. सरकार हे राज्यातील सर्वांचं असतं, साडेबारा कोटी जनतेचं सरकार असतं. मात्र मराठा समाजाबाबत सरकारनं नेहमीच सापत्न भावाची वागणूक ही केलेली आहे. मग ते सरकार आघाडीचं असो की युतीचं असो, एक हातचा राखूनच मराठा समाजाप्रती या ठिकाणी ते वागलेले आहेत. म्हणजे इतरांना जो न्याय देत आहे तो मराठा समाजाला दिला जात नाही, अशा प्रकारचं या ठिकाणी म्हणता येईल. आणि आघाडी सरकारनं सुद्धा तेच केलेलं आहे. दोन हजार चौदामध्ये निवडणुकीच्या तोंडावर न्यायालयात न टिकणारं पन्नास टक्के आरक्षण एस बी सी नावाचं ते मराठा समाजाला दिलं, ज्याचा उच्च न्यायालयातच कार्यक्रम झाला. दोन हजार अठरामध्ये या युती सरकारनं त्याचीच री ओढली आणि पुन्हा पन्नास टक्केच्या वरील न्यायालयात न टिकणारं आरक्षण दिलं आणि पाच मे एकवीस रोजी ते सुद्धा न्यायालयात रद्द झालं. आता दोन हजार तेवीसमध्येही मागच्या सरकारनं, मागचे म्हणजे आता ते एकच आहेत, फक्त कारभारी बदलला आहे. त्यावेळेस शिंदेसाहेब होते, आता फडणवीस साहेब आहेत, पण हेच आहेत. तर यांनी पुन्हा तेच प्रयोग केला आणि आता पुन्हा न्यायालयात येरे माझे मागल्या अशा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे. आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता या गोंडस मोडस ऑपरेंडीद्वारे मराठा समाजाचा घात केलेला आहे. राज्यकर्ते स्वतःच्या सोयीसाठी, राजकीय स्वार्थासाठी मराठा समाजाला न्यायालयाच्या कचाट्यात या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. जाणून बुजून या ठिकाणी अशा प्रकारची वागणूक ही मराठा समाजाला मिळत आहे. आरक्षण कोणाची मक्तेदारी नाही, ते कोणाचं नसतं. आणि एस सी, एस टी आणि obc असे प्रवर्ग आहेत. एस सी, एस टी हे घटनात्मक आरक्षण आहे, तर ओ बी सीचं आरक्षण हे मार्गदर्शक तत्वातील तीनशे चाळीसव्या कलमानुसार या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारचं पंधरा चार सोळा चारनुसार हे आरक्षण या ठिकाणी दिलं जातं. मात्र त्याचा समावेश म्हणजे एस सी एस टी आरक्षणाव्यतिरिक्त जे आरक्षण आहे त्यालाच obc असं म्हटलं जातं, त्यालाच एस सी बी सी देखील या ठिकाणी म्हटलं जातं. मात्र इथं सरकार खरा घोळ या ठिकाणी घालत आहे. आता सध्या एस सी बी सी म्हणजेच obc आहे आणि obc म्हणजेच एस सी बी सी आहे. न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं सॉरी न्यायमूर्ती शुक्रे साहेबांना एक मुलाखत मीडियाला दिली आणि त्यांनीही सांगितलं की हे वेगळं नाही. मग हे वेगळं नाही तर मग मराठा समाजाला दहा टक्के वेगळं का, त्याचं कॅटेगरायझेशन का केलं, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. जिथं म्हणजे केंद्रीय पातळीवर तीनच आरक्षण आहेत, एस सी, एस टी आणि obc. जे राज्यामध्ये ओबीसीत मोडतात, जे राज्यामध्ये एन टीमध्ये मोड एन टीच्या अबकड प्रवर्गामध्ये मोडतात, जे एस बी सीमध्ये मोडतात, ते केंद्रात सगळेच obc होऊन जातात. म्हणजे वेगळं आरक्षण नाही, ही तुमची सोय आहे. मग इथं मराठा समाजाचा खरा घात सरकारनं आखलेला आहे. सरकारनं अशा प्रकारची प्लॅनिंग केलेली आहे. मुळात मराठ्याच मराठ्याच्या विरुद्ध या ठिकाणी लढवले जातात. जे काही सरकारचे हस्तक आहेत किंवा ज्यांचा काही स्वार्थ दडलेला आहे, तर ते स्वतःच्या स्वार्थापायी या ठिकाणी मराठा आरक्षणालाच वेगळ्या प्रकारे टीका करत आहेत, विरोध करत आहेत. मागील काळातही तेच झालेलं आहे, आताही तेच आहे. जरांगे पाटलाचं आंदोलन पीक पिरियडमध्ये असताना या ठिकाणी obc जागर यात्रा काढली जाते. एवढंच नाही तर भारतीय जनता पक्षाचा डी एन ए obc आहे, लीडरशिप obc आहे, नेतृत्व obc आहे, मतदार obc आहे असं सांगत मराठा obc वादाची किनार ही राज्यकर्त्यांनी जोडलेली आहे. इतकंच नाही तर सगळे सोयऱ्याच्या नावाखाली सगळंच आरक्षण धोक्यात आहे, एस सी आणि एस टीचं देखील. अशा प्रकारचं म्हणजे जे काही काही होणारच नाही असं होणार आहे, असं या ठिकाणी अकल्पित घडणार आहे असं भासवण्याचा प्रयत्न देखील करा केला जातो आहे आणि भीती दाखवली जात या ठिकाणी आहे. आणि <clears throat> Chhatrapati संभाजीनगरमध्ये असेल किंवा एक आमदार असेल किंवा दोन अडीच डझन भारतीय जनता पक्षाचे आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, माजी मंत्री, सध्याचे मंत्रीसुद्धा या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत किंवा मीडियावर बोलत आहेत. ही गंभीर बाब आहे. ज्यांनी मराठा आरक्षणाचे नेते jarangepatil यांच्यावर तोंडसुख घेतलं त्यांना आमदारकी मिळत आहे. मग ते परिणय फुके असेल, गोपीचंद पदळ पडळकर असतील, तर त्यांना पुन्हा आमदारक्या बहाल या ठिकाणी केल्या जातात. त्यांना देण्याबद्दल काय नाही, परंतु ते मुद्दामहून मराठा वर्सेस obc कसं वाद वाढेल याचा प्रयत्न केला जात आहे. छगन भुजबळांसारख्या मंत्र्याला या ठिकाणी मंत्री असताना क या ठिकाणी पाठबळ सरकारनं दिलं. एवढंच नाही तर त्यांच्या जोडीला अतुल सावे असतील, धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील किंवा त्या ठिकाणी अनेक लोक असतील. एवढंच काय, विरोधी पक्षातील नाना पटोले असतील, वडेट्टीवार असतील, यांनी सुद्धा त्याचीच रिव या ठिकाणी ओढलेली आहे. आणि एक महाराज वारंवार पत्रकार परिषदा घेतो, एक ब एक महिला अत्यंत घाणेरडे आरोप करते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका बंजारा समाजाच्या महिलाचं आंदोलन मराठा आरक्षणासाठी केलं जातं. एक हेकडा वकील असेल आणि बोगस प्राध्यापक असेल, हे वारंवार मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकतात. आणि हे असेल तर म्हणजे सरकार कुठंतरी रडीचा डाव या ठिकाणी मांडत आहे असं म्हटलं जातं. मराठा समाजाला न मागितलेलं दहा टक्के आरक्षण दिलं, ज्यामुळे ई डब्ल्यू एसचा घात झाला. त्यावेळेस मराठा समाजाचे काही लोक गुलाल उधळत होते, काही लोक. आता तेच पुन्हा आंदोलन करायचं म्हणते, मग तुम्ही गुलाल कशाचा उधळा? हाही मोठा मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आणि काही लोकांना या ठिकाणी प्रेझेंटेशन आणि प्रदर्शन यातला फरक नसेल, कळत नसेल, असे लोक जर सरकार उभा करत असेल तर ही गंभीर बाब आहे. सरकारनं हुशार आणि या ठिकाणी एकवचनी निष्ठावान लोक मराठा समाजाच्या विरोधात उभा केले असते तरी टिकलं असतं. परंतु इथं या ठिकाणी कुठंतरी स्वतःच्या स्वार्थापायी बरबटलेले लोक जर उभा केले जात असतील तर हे गंभीर आहे. सरकार कुठंतरी रडी रडीचा डाव खेळत आहे. मराठा आंदोलकाला नोटिसा दिल्या जात आहे. जरांगे पाटलांनी नेहमीच सांगितलेलं आहे, जाळपोळ करणारे असतील किंवा आणखी कुठले असतील, जे गुन्हेगार असतील त्याला कोणीही पाठीशी घालणार नाही, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. परवा तर त्यांनी असं म्हटलं की माझा बाप जरी माझ्या या गुन्ह्यामध्ये असेल तर मी त्याचं समर्थन करणार नाही, मी पाठीशी राहणार नाही. आणि खरोखरच त्यांनी तशा भूमिका घेतलेल्या आहे. त्यांच्या व्यासपीठावरून त्यांनी आपल्या आईवडिलांना खाली उतरवलेलं आहे आणि तरीसुद्धा सरकारला द्यायचं नाही म्हणून फक्त मराठा समाजाच्या विरोधात हे लोक उभा करायचे अशा प्रकारचं हे षडयंत्र या ठिकाणी आखल्या जात आहे.